Audio Jungle.
Ahmedabad येथे झालेल्या अपघातानंतर एअर इंडियाला मोठा फटका बसला आहे. तर नवी मुंबईच्या विमानतळाचं काम हे जवळपास पूर्ण झालं आहे आणि पुढील महिन्यात नवीन मुंबईचे विमानतळ हे सुरू होण्याची चर्चा सुरू आहे. पण त्याआधी आता मनसे हे विमानतळ सुरू होण्यास विरोध करत आहे. जर हे विमानतळ सुरू करायचे असल्यास स्वर्गीय दि.बा पाटील साहेब यांचे नाव लागल्याशिवाय कोणताही रोजगार येथे चालू देणार नाही, मनसे कार्यकर्त्यांनी यावेळी असे सांगितले. दि.बा पाटील यांनी त्यांची जमीन आणि त्यांची शेती ही विमानतळासाठी दिली, त्यामुळे त्यांचे नाव लावणे हे अनिवार्य आहे, असे मनसे समर्थक यांनी स्पष्ट केलं आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रामदास पाटील, पनवेल तालुका अध्यक्ष आणि आमचे सर्व सहकारी आणि भूमिपुत्र. आपण बघितले असेल की बरेच महिन्यापासून, वर्षापासून जो एक स्वर्गीय दि.बा पाटील साहेब यांचा लढा चालू आहे, आंतरराष्ट्रीय नवी मुंबई एअरपोर्ट पनवेल तालुका उलवा नोड या ठिकाणी जो नाव त्या ठिकाणी द्यायचा आहे, यासाठी आमदार असतील किंवा भूमिपुत्र असतील सर्वांचा लढा चालू आहे. पण याच्यामध्ये विषय असा येतो की जे सरकारमध्ये आहेत जे सरकारमध्ये आहेत त्या आमचं म्हणणं आहे की सरकारचे जे पुढाकारी पुढाकार घेणारे आहेत त्याही पक्ष सरकार बाजूला ठेवून भूमिपुत्रांच्या सोबत लढा दिला पाहिजे. जसं मनसे म्हणून आम्ही आज पण त्यांच्यासोबत उभे राहू, त्यांच्यासोबत उभे आहोत, सोबत लढा देत आहोत. लढा लढ्यामध्ये आज अदानी आणि एअर इंडियाचा जो एक ॲग्रीमेंट आणि करार झालेला आहे, त्या कराराच्या माध्यमातून सांगतो, आतापर्यंत जे स्थानिकांचं प्रकल्पग्रस्तांचं भूमिपुत्रांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्र प्रलंबित आहेत. जसं पहिला प्रथम स्वर्गीय दि.बा पाटील साहेब यांचं नाव, दुसरं रोजगार, तिसरा व्यवसाय, हा फक्त भूमिपुत्रांनाच भेटला पाहिजे. पण या सर्व विषयामध्ये इथले जे खासदार आहेत मावळचे श्रीरंग आप्पा बारणे, हे काय करतात, एक वेळ तरी त्या भूमिपुत्रांच्या सोबत उतरलेत का? कधी त्यांची भूमिका आहे केंद्रामध्ये सर्व पत्रव्यवहार असतील किंवा त्या ठिकाणी बसून तो नाव सेक्शन करून घेणं ते त्यांचं काम आहे. मग भूमिपुत्रांनी एवढ्या मोठ्या संख्येने जर त्यांना निवडून दिलेत तर त्यांचा पुढाकार आम्हाला दिसत नाही. तो पुढाकार त्याही घ्यावा. मनसेने देखील निवडून येण्यासाठी त्यांना सहकार्य केलेलं आहे. आमचं एवढंच मनसेचं भूमिपुत्रांसोबत गठबंधन आहे, आम्ही प प्रथम भूमिपुत्र आहोत. पण आज पण सांगतो तुम्हाला, सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचे आम्ही छाबे आहोत आणि आज पण भूमिपुत्रांच्या अगोदर यांचा विमान अदानीचा आणि जो एअर इंडियाचा करार झाला आहे, जर स्वर्गीय दि.बा पाटील साहेब यांचा नाव नाही दिला तर आज यांचा विमान या ठिकाणची ठिकाणावरनं कसा उडतो तेच आम्ही बघतो. एकही विमान उडू देणार नाही, ही मनसेची ठोक भूमिका आहे. तुम्हाला सांगतो की आत्ताच्या ज्या आमदारांच्या काही न्यूज बघतच असाल स्थानिक, तर त्या अनुषंगाने हा सरकार कुठंतरी चुपी रुस्तम भूमिका घेत आहे, कुठंतरी भूमिपुत्रांना डावलण्याचं काम करत आहे आणि हे आम्ही होऊ होऊ देणार नाही. कारण आमचं थेट लक्ष असतो की यांची भूमिका काय आहे. कारण तुम्ही बघत असाल बऱ्याचशा अशा न्यूज येत होत्या, त्याच्यामध्ये यांची भूमिका अशी ठोक नव्हती, कुठंतरी डजमालले होते हे लोक. तर आमचं त्याच अनुषंगाने आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, उद्या भूमिपुत्रांची रॅली आहे, त्या रॅलीला आमचा मनसैनिक सोबत आहे. त्याच्यानंतर जे काय पुढचं भूमिका घेणार आहोत, भूमिपुत्रांना सांगतो की आमच्या सोबत मागे उभे राहा, आम्ही पुढं होतो आणि एकही विमान यांचा करार झाला, एकही विमान या ठिकाणी उडू देणार नाही जोपर्यंत भूमिपुत्रांचे प्रश्न मार्गी लागत नाही. त्यांचा रोजगार असेल, नोकरी असेल किंवा सर्वप्रथम स्वर्गीय दि.बा पाटील साहेब यांचा नाव हा लागलाच पाहिजे. ही प्रतिष्ठा, आन बान शान ही भूमिपुत्रांची एकच, ज्याला भूमिपुत्राही स्वाभिमानाने व सर्व मिळून आज जे पण आपण पाहतो या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट किंवा त्याही जो दिलेलं योगदान आहे, जे दिलेलं घराची घराची आणि आपली घराची देखील जागा दिली आणि आपली शेती पण दिली, जर नाव लागत नसेल तर मनसे भूमिपुत्रांसोबत आहे. राजसाहेबांच्या आदेश आदेशाचा वाट पाहूनच, त्यांचा पूर्ण आदेश घेऊनच या ठिकाणी आम्ही उतरू आणि यांच्या विमानाला साखली बांधू, दोर बांधू, उडू देणार नाही.
जय महाराष्ट्र. मी उलवा शहर अध्यक्ष मनसे राहुल पाटील. मी आपणा सर्व सांगू इच्छितो की लोकनेते दि.बा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्हा भूमिपुत्रांना जो काय मिळला आहे तर त्यांच्या कृपा आशीर्वादाने मिळाला आहे. पहिला आम्ही भूमिहीन झालो आणि या एअरपोर्टसाठी शासनाला आम्ही आमची राहती घरं दिली, बेघर झालो. दोन वेळा प्रकल्प बाधित होत असताना आज जर आ- या एअरपोर्टला जर दि.बा पाटील साहेबांचं नाव देत नसतील तर आमचा या विमानतळाला विरोध असेल. ठामपणे येथे एकही सुद्धा विमान आम्ही उल उडवू देऊ शकणार नाही अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ठोक भूमिका आहे आणि जेव्हा विमानाला साथ देण्याला आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त बाधित एकत्र होऊन या विषयाचा आम्ही निषेध करतो. ज्या आमदार खासदार जिथले असतील येथे स्थानिक लोकांचा न विचार करता परस्पर विचार करून जे स्वतःची पोळी भाजत आहेत, ही पोळी भाजू नये. फक्त प्रकल्पग्रस्तांचा नव्हे तर दि.बा पाटील साहेबांचा नाव या एअरपोर्टला लागलंच पाहिजे, हे आमची सर्व भूमिपुत्रांची जे.
जय दिबा.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.